नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. क्रमांक एक, दररोज सकाळी उपाशीपोटी एक ग्लास लिंबू पाणी पिल्याने लठ्ठपणा होत नाही. क्रमांक दोन, सफेद मीठ, साखर व मैद्याचा वापर कमीत कमी करावा. क्रमांक तीन, डोळे निरोगी राहण्यासाठी सकाळी उठल्यावर थंड पाण्याने डोळे धुवा. क्रमांक चार, सकाळी उपाशीपोटी दोन ग्लास कोमट पाणी आवर्जून प्या. क्रमांक पाच, सकाळी उपाशीपोटी चहा किंवा कॉफी पिऊ नका. क्रमांक सहा, चेहरा जास्त तेलकट होत असेल तर बेसन, मुलतानी माती, चंदन पावडर, दही, गुलाबजल एकत्र करून पंधरा मिनिटे ठेवा. नंतर थंड पाण्याने धुवून टाका. क्रमांक सात, पपईचा रस लावल्याने चेहऱ्यावरील काळे डाग निघून जाण्यास मदत होते. क्रमांक आठ, दररोज एक तुलसीचे पान खाल्ल्याने कॅन्सरसारख्या रोगांपासून मुक्ती मिळते. क्रमांक नऊ, दररोज एक सफरचंद नियमित खाल्ल्याने कोणतेही आजार होत नाहीत. क्रमांक दहा, रात्री झोपताना चेहरा आणि हातापायाला मॉइश्चरायझर लावा, याने त्वचा कोरडी पडत नाही. क्रमांक अकरा, संपूर्ण दिवसात आठ ते बारा ग्लास पाणी आवर्जून प्या. क्रमांक बारा, दररोज किमान सात ते आठ तासाची झोप झालीच पाहिजे. क्रमांक तेरा, रात्री झोपण्यापूर्वी दात घासून झोपा, म्हणजे दात किडणार नाहीत. क्रमांक चौदा, रात्री झोपताना कधीही जास्त पाणी पिऊ नका. जर तुम्हाला पाणी प्यायचे असेल तर झोपण्याच्या अर्धा तास आधी पाणी प्या. क्रमांक पंधरा, रात्री नेहमी लवकर झोपा आणि सकाळी लवकर उठा अशी सवय असावी. क्रमांक सोळा, जे अन्न खायचे आहे ते सूर्यास्तापूर्वी खावे, सूर्यास्तानंतर नाही, हे नेहमी लक्षात ठेवावे. क्रमांक सतरा, अन्न खाताना कोणत्याही गोष्टीचा जास्त विचार करू नका. रागाच्या भरात कधीही अन्न खाऊ नका. आधी स्वतःला शांत करा, मगच अन्न खा.
क्रमांक अठरा. सूर्यास्तानंतर कधीही दही खाऊ नका. दही खाण्याची योग्य वेळ सकाळी आहे. क्रमांक एकोणीस. आंबा जेवणासोबत किंवा जेवणानंतर खाऊ नये किंवा रात्री झोपण्यापूर्वी आंबा खाणे टाळावे. यामुळे शरीरातील साखरेचे प्रमाण वाढते. क्रमांक वीस. एक ग्लास पाण्यात आठ ते दहा कडुलिंबाची पाने उकळवा आणि थंड झाल्यावर गाळून घ्या. हे पाणी मिक्स करून आंघोळ करा. संसर्ग आणि सूज पूर्णपणे निघून जाईल. क्रमांक एकवीस. जेवणानंतर दोन चमचे इसबगोल दुधासोबत घेतल्याने पोटात गॅस होत नाही. क्रमांक बावीस. बडीशेपचा रस दह्यात मिसळून केसांना लावल्याने केस पांढरे होत नाहीत. क्रमांक तेवीस. तुपात भिजवलेले अद्रक खाल्ल्याने कफ नाहीसा होतो आणि उष्णतेपासून बचाव होतो. क्रमांक चोवीस. अंधुक दिसत असल्यास संत्र्याच्या रसात काळी मिरी आणि सेंधव मीठ मिसळून सकाळी आणि संध्याकाळी प्यावे. तीन महिने उपाय केल्यास खूप फायदा होईल. क्रमांक पंचवीस. आठवड्यातून दोन ते तीन वेळा बाजरीची भाकरी खावी. बाजरीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. क्रमांक सव्वीस. पचनसंस्था सुरळीत ठेवण्यासाठी जेवल्यानंतर अद्रकचा एक छोटा तुकडा चावून खावा. क्रमांक सत्तावीस. रात्री कमी खाल्ल्याने लठ्ठपणा कमी होतो. त्यामुळे रात्री कधीही पोटभर जेवू नये. क्रमांक अठ्ठावीस. त्रिफळा चूर्ण पाण्यात मिसळून सकाळी गाळून त्या पाण्याने डोळे धुतल्याने दृष्टी सुधारते. क्रमांक एकोणतीस. चपाती मऊ लुसलुशीत बनवायची असेल तर पीठ कोमट पाण्याने मळून दहा मिनिटे भिजत ठेवा. याने पीठ मऊ होते. क्रमांक तीस. कुठल्याही भाजीत कोथिंबीर टाकताना शेवटी घालावी. भाजी खूप चवदार होते. क्रमांक एकतीस. स्वयंपाक करताना जळलेली भांडी साफ करण्यासाठी त्यात अर्धा चमचा रांगोळी आणि अर्धा चमचा डिटर्जंट पावडर यांनी भांडी घासा, स्वच्छ निघतील.
क्रमांक बत्तीस. आले लसूण पेस्ट जास्त दिवस टिकवण्यासाठी त्यात मिठासोबत एक चमचा गरम तेल घालून चांगले एकत्र करा. पेस्ट खूप दिवस चांगली राहते. क्रमांक तेहतीस. संधिवातामुळे शरीराला असह्य वेदना होतात, तसेच हाडांवर सूज येते. अशा वेळी जायफळ व सरसोचे तेल एकत्र करून मालिश केल्याने आराम मिळतो. क्रमांक चौतीस. वजन कमी करण्यासाठी मोसंबी खूप फायदेशीर ठरते. मोसंबीमुळे प्रतिकारशक्ती वाढते, शरीरातील अशक्तपणा दूर होतो, तसेच शरीराला ऊर्जा मिळते. क्रमांक पस्तीस. रोज सकाळच्या सूर्यप्रकाशात काही वेळ बसावे आणि लहान मुलांना देखील सकाळच्या कोवळ्या सूर्यप्रकाशात बसवावे. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी Rupalipakkala या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.